तसेच ऑनलाईन प्रशिक्षण दिले जाते.
कारण गाव सारं मामाचं पण एक नाही कामाचं, असं चालणार नाही.
आतापर्यंत या उपक्रमाकरिता महाज्योतीमार्फत एकोणतीस हजार दोनशे सव्वीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे.
कारण ओबीसीची ठाम भूमिका कुणी घेतली, ओबीसीच्या प्रश्नावर माणसं अंगावर कुणी घेतली, त्या माणसाला मंत्रिमंडळातून का डावललं जातंय, का डावललं गेलंय?
बहुतांश विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण देखील पूर्ण झाले. त्यांना या व्यावसायिक उपक्रमांना प्रवेश मिळालेला आहे.
अजितदादांनी याचं उत्तर द्यावं आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं.
महात्मा ज्योतिराव फुले पीएचडी फेलोशिप योजना ही महत्वाकांक्षी योजना महाज्योतीमार्फत राबविली जाते.
फक्त जयंती साजरी करून किंवा प्रोग्राम साजरे करून चालणार नाही, तर ओबीसीचे प्रश्न अनेक आहेत.
या अंतर्गत पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिल्या जाते.
हे प्रश्न सुटायचे असतील तर मंत्रिमंडळामध्ये ओबीसीची बाजू घेणारा माणूस पाहिजे.
दर सहा महिन्यांनी प्रगतीचा आढावा घेऊन फेलोशिपची रक्कम विद्यार्थ्यांना अदा करण्यात.
नुसते ओबीसी असणारे नको आहेत, जन्मानं ओबीसी नको आहेत, पण ओबीसीची भूमिका घेणारी माणसं मंत्रिमंडळात पाहिजेत. आणि त्यासाठी आम्हाला छगनरावजी भुजबळ या मंत्रिमंडळात हवे होते. अजितदादांनी जर या गोष्टी हात वर केल्या असतील तर मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीवर विचार केला पाहिजे. कारण आम्ही ओबीसीनी या महाराष्ट्रामध्ये जे मतदान केलेलं आहे ते मुख्यमंत्र्यांकडे पाहून केलेलं आहे. अजितदादा पवारांकडे पाहून आम्ही महायुतीला मतदान दिलेलं नाही. आम्हाला ज्या आशा आहेत, अपेक्षा आहेत त्या मुख्यमंत्र्यांकडून आहेत. तेव्हा आज मुख्यमंत्री या पवित्र स्थळावरती येत आहेत. खरं तर हा राजकारण करण्याचा दिवस नाही किंवा प्रोग्राम नाही, पण आम्ही जे ओबीसी बांधव इथं जमा झालेलो आहोत, आम्हा ओबीसी बांधवांना माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या बाबत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय करून आश्वस्त करावं.
भुजबळांना काय सल्ला द्याल? काय भूमिका काय घ्यायला पाहिजे?
भुजबळ साहेब खूप मोठे नेते आहेत, ते ओबीसी बद्दल लढतायत, त्यामुळे सल्ला देण्यापेक्षा भुजबळ साहेबांनी रस्त्यावरच्या लढाईत सामील व्हावं आणि या सरकारला आपण निवडून दिलेलं आहे, या सरकारकडून आपण ओबीसीचे प्रश्न सोडवून घेऊयात. आणि जे मुलींचं किंवा महाज्योतीचं किंवा पंचायत राजमधलं आरक्षण किंवा एकूण ओबीसी समोरचे सर्व प्रश्न आहेत, हे प्रश्न सुटलेले नाहीत. ओबीसीनी ओबीसीची भूमिका बजावलेली आहे. आता वेळ आहे ती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची की ओबीसीचे प्रश्न सोडवण्याची.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.